आता आपण पाहणार आहोत महिलांसाठी उपयुक्त अशी एक बातमी. कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या अण्णासाहेब नवरे तांत्रिक शिक्षण केंद्र येथे व्ही ओ सी स्किल यांच्यातर्फे संपूर्णपणे मोफत प्रशिक्षण कोर्सचं आयोजन केलंय. अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील महिलांसाठी व पुरुष यांच्यासाठी डिजिटल मार्केटिंग मॅनेजर कोर्स आणि traditional hand embroidery and fashion designing हे दोन कोर्स मोफत सुरू करण्यात आले आहेत. कोर्समध्ये महिलांना बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत संपूर्ण प्रशिक्षण मोफत शिकवलं जातंय. यासोबतच आता श्रावण महिना सुरू झालाय आणि या महिन्यातील नागपंचमी हा सण पहिलाच. यानिमित्त महिलांचं मनोरंजन व्हावं यासाठी मेहंदी काढण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. यानंतर देखील जे काही सण उत्सव असतील यासाठी देखील असे वेगवेगळे उपक्रम राबवणार असल्याचं येथील प्रशिक्षक रुपाली शिंदे आणि सुनीता उर्फ ज्योती अडसरे यांनी सांगितलंय. तर या कोर्सबाबत सगळं नियोजन प्रवीण घुले, तेजस सोनवणे, हेमंत बेल्हेकर यांनी केलंय. या कोर्ससाठी महिलांचा चांगला उत्साह पाहायला मिळाला. कोर्सबद्दल अनेक महिलांनी आपल्या भावना सुद्धा या ठिकाणी व्यक्त केल्यात.
Hand embroidery fashion designing class Pramod Mahajan विकास कौशल्य योजनेच्या माध्यमातून Sudhir sir, Hemant sir, Sachin sir, Tejas sir आणि रुपाली शिंदे मॅडम यांच्या माध्यमातून ज्योती अडसरे मॅडम आम्हाला मार्गदर्शन करतात. माझं नाव अंजली सचिन सूर्यवंशी. मी पण या क्लाससाठी, या कोर्ससाठी फॉर्म भरलेला आहे. इथे आम्हाला सुई पण पकडता येत नव्हती. क्लास म्हणजे काय काय फक्त आवड होती म्हणून आम्ही इथे आलो. मॅडमनी, ज्योती मॅडमने आम्हाला छान प्रकारे कशी सुई पकडायची, कसा धागा घ्यायचा, कुठलं साहित्य काय, आणि म्हणजे आमचं चुकलं तरी पण न चिडचिड करता आम्हाला छान प्रकारे त्यांनी शिकवलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव स्वाती वसंत जाधव. प्रमोद महाजन विकास कौशल्य योजनेच्या माध्यमातून आपल्याला इथे आरीवर्क प्रशिक्षण देण्यात येते. Sudhir sir, Sachin Pande sir, Pravin Ghule sir, Tejas sir, Hemant sir यांच्यामार्फत ही योजना आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. सौ रुपाली शिंदे मॅडम आरीवर्कचं बेसिक टू ॲडव्हान्स हे हे प्रशिक्षण देतात.
महाजन विकास कौशल्य योजनेच्या माध्यमातून traditional hand embroidery and fashion designing हा उपक्रम राबविला जात आहे. सुधीर सर, सचिन सा Sachin Pande sir, Pravin Ghule sir, Tejas sir, Hemant sir आणि रुपाली शिंदे मॅडम यांच्या माध्यमातून ज्योती अडसरे मॅडम हा ह्या आमचा हा क्लास घेत आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने महिलांना त्या मार्गदर्शन करत आहे. महिलांना रोजगाराची उपलब्ध रोजगाराची संधी अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी उपलब्ध करून दिली आहे.
विकास कौशल्य योजनाच्या माध्यमातून traditional hand embroidery and fashion design हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
अ, Sudhir sir, Sachin Pande sir, Pravin Ghule sir, Tejas sir, Hemant sir, Rupali Shinde madam यांच्या माध्यमातून ज्योती अडसरे मॅडम यांनी आम्हाला खूप छान पद्धतीत शिकवलेलं आहे. आम्ही एक महिना झालेला आहोत, इथं आलो आहोत. आम्हाला नीट सुई पण पकडता येत नव्हती, पण ज्योती मॅडमनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. जसे आपले आई वडील आपले गुरु असतात, तसे आमचे ज्योती मॅडम आमच्या त्या गुरु आहेत. त्यांनी खूप प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला छान पद्धतीत शिकवलेले आहे.
माझं नाव अनुराधा कदम आहे. मी माझ्या घरी लेडीज टेलरिंगचं काम करते. तर मला असं वाटलं की मी हे शिकावं म्हणून माझ्या मिस्टरांनी पोस्टर वाचला आणि मी त्यांच्या माध्यमातून मी इथं येऊ शकले. तर इथं खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सुई पण श ध पकडता येत नव्हती की मशीन टेलरिंग काम आणि हँड एम्ब्रॉयडरी काम हे वेगळ्या प्रकारे असतं, त्याच्यामुळे डिफिकल्ट आहे. त्याच्यामुळे आम्हाला मॅडमनी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे शिकवतात. आणि आज आमच्या क्लासमध्ये इथं मेहंदीचा कार्यक्रम नागपंचमीच्या निमित्ताने राबवला गेला आहे.
मी सुनीता सचिन आडसरे, एम्ब्रॉयडरी शिक्षिका. प्रमोद महाजन विकास कौश प्रमोद महाजन कौशल्य विकास योजनेमार्फत इथे एम्ब्रॉयडरीचे क्लासेस मी घेते. क्लासेसमध्ये बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सगळे ट्रेनिंग मोफत दिले जाते. तसेच क्लासमध्ये महिलांना सुई धरण्यापासून तर पूर्ण क्लासेसची पूर्ण माहिती, डिझाईन्स कशी टाकायची, त्याच्यानंतर सुई कशी धरायची, धागा कसा धरायचा, कपडा कपडा जॉईन कसा द्यायचा, पूर्ण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण माहिती दिली जाते. तसेच cutwork, three D work, network, aari work. आरी वर्कसाठी भरपूर महिलांची मागणी असते आणि तसेच प्रायव्हेट क्लासेस जरी घेतले तर भरपूर प्रमाणात फी घेतली जाते. आपल्या इथे प्रमोद कौशल्य प्रमोद महाजन कौशल्य योजनेमार्फत आपल्याला इथे सर्व क्लासेस फ्री आहेत. याच्यापुढेही आपण वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स आणि क्लासेस उपलब्ध करून देणार आहोत, तेही पूर्ण मोफत. तसेच श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण राबवले जातात. तसेच नागपंचमीनिमित्तच नागपंचमी हा एक सण. नागपंचमीनिमित्त प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या हातावर थोडी का होईना छोटीशी मेहंदी असावी, पण घरातल्या कोणत्या ना कोणत्या कारणानिमित्त किंवा कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त तिच्या हातावर मेहंदी नाही तिला काढता येत. इथे आल्यानंतर पूर्ण आम्ही एक दिवस महिलेच्या हातावर फक्त मेहंदी काढण्याचा कार्यक्रम इथे घेतला आणि सहभागही पूर्ण सहभागही सगळ्या महिलांचा आम्हाला आढळला. भरपूर महिलांनी आम्हाला हेही सांगितले की मॅडम, आज आम्ही दहा पंधरा वर्षानंतर हातावर मेहंदी काढत आहोत आणि तो आनंद त्यांनी सांगितल्यानंतर आम्हालाही खूप झाला आणि त्यांनाही खूप झाला. अशाच वेगवेगळ्या प्रत्येक महिलेला वाटतं की आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे किंवा आपण काहीतरी घरात थोडं ना थोडी आर्थिक परिस्थितीनुसार किंवा आपण आपल्या घरातल्यांसाठी थोडी किंवा थोडी आपली मदत असावी. इथे शिकल्यानंतर प्रत्येक महिला तिच्या पायावर सक्षम उभी राहण्यापुरती किंवा तिची काहीतरी शिकून ती तिचं काहीतरी उभं करू शकते इथपर्यंत त्यांना शिकवलं जात आहे. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक महिलेला नाही समजलं तरी डबल टिबल दोन तीन वेळा आम्ही सांगत आहोत. आणि महिलांनाही खूप त्याही सांगतात की मॅडम तुम्ही सांगते ते आम्हाला खूप चांगल्या प्र प्रकारे समजत आहेत.